करून टाकते का ते वाट पाहत तयार करून घेऊन यायचं. वाट लोकांना भेटायचं तरी पत्र तयार करून घेऊन यायचं. काय तिकडं तिकडं करताय तुम्ही? पाठव सर्व, पाठव सर्वांना पाठव. काही फोन होते, दार उघडते. एक दार काय उघडत, दोन्ही दार उघडत. वा रे वा.
तुकडेजोड तुकडे बंदीचा कायदा शिथिल केला त्याबद्दल आपलं जय हिंद सेना आणि gunthevari चळवळीच्या वतीनं एकदम मनापासून अभिनंदन.
हो. या या, thank you.
आणि हा एक हे म्हणजे सर, आता याच्यामध्ये काय झालं आहे, राज्य सरकारनं मागच्या एकनाथभाई शिंदे साहेब असताना नोंदणी अधिनियम एकोणीसशे आठच्या. नमस्कार, मी चंदनदादा चव्हाण, पक्षप्रमुख, जय हिंद सेना, महाराष्ट्र राज्य. या राज्याचे महसूल विभागाचे महसूल मंत्री सन्माननीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांची आज जय हिंद सेना पक्षानं अधिकृतरित्या भेट घेतली. त्यामध्ये तुकडेजोड तुकडेबंदीचा कायदा शहरी भागासाठी शिथिल केला. त्यामध्ये त्याबद्दल जय हिंद सेनेकडून त्यांचं शाल श्रीफळ देऊन त्यांचं स्वागत करण्यात आलं. त्यानंतर या तुकडेजोड तुकडेबंदी कायदा हा याच्या संदर्भामध्ये ग्रामीण भागातल्या सुद्धा नागरिकांना त्याचा लाभ मिळाला पाहिजे अशा पद्धतीची एक मागणी. दुसऱ्या पद्धतीची मागणी, या राज्यातला गुंठा ते दहा गुंठ्यापर्यंत खरेदी दस्तऐवज करत असताना एकनाथभाई शिंदेसाहेब मुख्यमंत्री असताना त्यांनी नोंदणी अधिनियम एकोणीसशे आठचे कलम अठरामध्ये अठरा अ अशी प दुरुस्ती केली आणि या राज्यामध्ये एक चांगल्या पद्धतीचा पाया घातला. त्याच्यामध्ये सरकारी मोजणी झाली पाहिजे, त्याचा लेआउट झाला पाहिजे आणि अशा सरकारी मोजणी करून भूमी अभिलेखमार्फत मिळवलेल्या नकाशामार्फत त्या नकाशा असेल तरच त्याची खरेदी दस्तऐवज केली जाणार, अन्यथा नाही केली जाणार. अशा पद्धतीचं ते अठरा अ कलम दुरुस्ती आहे. मग याबाबत आम्ही माननीय बावनकुळे साहेबांना आम्ही ही बाब लक्षात आणून दिले की ह्या त्रुटी आपणाला भविष्यामध्ये निर्माण होणार आहेत. या राज्यामधला दुय्यम निबंधक हा खरेदी दस्तऐवज करायला नागरिकांचे त्याला प्रतिबंध करणार, कारण आपणच हा कायदा पारित केला असल्यामुळं त्याच्यामध्ये एक ते दहा गुंठ्यापर्यंतची शिथिलता आणावी अशा पद्धतीचं मागणीचं पत्र निवेदन आज आम्ही त्यांना बावनकुळे साहेबांना आम्ही दिलेलं आहे. त्यावर सन्माननीय बावनकुळे साहेबांनी जैन सेनेला एक आश्वासन दिलेलं आहे. पुढच्या आठवड्यामध्ये या संदर्भामध्ये एक टेक्निकली विषयाबाबत बैठक घेण्यात येईल. त्याच्यामध्ये त्याच्यावरती चर्चा घडून आल्यानंतर मग शासन आदेश पारित केला जाईल अशा पद्धतीचं आश्वासन सन्माननीय बावनकुळे साहेबांनी आम्हाला दिलेलं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.